Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
नको, राजकीय नको म्हणून म्हटलं की सध्या जे काय अराजक माजलेलं आहे त्याच्यासाठी आम्ही अराजकीय गाणं केलेलं आहे की जे अराजक नष्ट करेल.
राज्यात परत अमित amit shah येतात आणि परत तुमचा पक्ष फोडण्याची भाषा करतायत.
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये त्या सगळ्या गोष्टीचा फडशा मी दसऱ्याला शिवाजी पार्कवर घेणार आहे. आता जरा सणासुदीचे दिवस आहेत, पण आपल्या कर्तव्याला कोणी विसरू नये म्हणून या गाण्याच्या निमित्ताने थोडंसं आम्ही एक प्रयत्न करतो. बाकी राजकारणाचा राजकारणाच्या बद्दल मी दसऱ्या दसऱ्या मेळाव्यात बोलेन. तोपर्यंत बाकी सगळ्यांना जे जे आमच्यावरती बोलायचे ते बोलून घेऊन द्या. मी एका एक एक सो सोनार की ओर एक लोहार की दसऱ्याला करतो.
हिंदीमध्ये म्हणतात.
आप हिंदी में बताओ. मशाल हाती दे. आम्ही आम्ही जगदंबेला म्हणजे आपली जी आई आहे, बाई दार उघड, आई दार उघड, तिला सांगतोय तुझी मशाल माझ्या हातात दे आता. असं या सगळ्या ज्या महिला आहेत ज्यांना आपण माता रणरागिण्या सगळ्या त्या रूपामध्ये आपण मानतो, तर त्यांच्या हातामध्ये आता ती जगदंबेची मशाल आली पाहिजे. म्हणून जगदंबेला साकडं घालतोय की तू त्यांच्या रूपात तू आहेस इकडे, आता तू त्यांच्यामध्ये अवतार घे, महिलांमध्ये तुझं तेज दे, त्यांच्या हातामध्ये मशाल दे आणि हा जो काही अत्याचार आणि सगळं जो काही जे अराजक मी म्हटलं ते जाळून भस्म कर. हिंदी हिंदी मुझसे अच्छी हिंदी संजय राऊत जी बात करते हैं. ठीक आहे, मला वाटतं आपण बाकी प्रश्न उत्तर नंतर कधी करू शकतो. आज या गाण्याचं महत्व आहे, त्याच्यामुळे हे गाणं जनतेपर्यंत पोहोचवा. परत पाहिजे तर एकदा ऐकवतो, तुमच्या तुम्हाला ऑडिओ क्लिप पण देतो. कृपा करून आपण हे गाणं गावोगावी पोहोचवा, एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे.